अकोला जिल्ह्यात यंदा ऑक्टोबर महिन्यात झालेल्या पावसामुळे लिंबू बहाराला फटका बसलाय. शिवाय त्यानंतर धुक्यामुळे काही बहर गळाल्यानं यंदा बागांमध्ये झाडांवर लिंबाची संख्या अत्यंत कमी झाली आहे. बहर फुटला नसल्यानं बाजारात कमी आवक होते.
हा टँकर आहे.
परिणामी यंदा फेब्रुवारी महिन्यातच लिंबाचा दर पाच हजार रुपयांपर्यंत प्रति क्विंटल गेलाय.
आल्या मायात पूर्ण माल पडला, पूर्ण गळला.
मात्र या भाववाढीचा फायदा हा शेतकऱ्यांना होत नसून व्यापारी वर्गाला होत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
याचा थेट फायदा सरळ सरळ ऑब्विसली याला व्यापाऱ्याला, हा मग शेतकऱ्याला याचा कुठलाही प्रकारचा काही फायदा होत नाही. उलट त्याची बाग वाचण्यासाठी त्याला अतोनात प्रयत्न करावा लागतात आणि स्वतःच्या कमाईतला दुसऱ्या शेतातली कमाई करून याच्यात टाकावं लागते, त्यावेळेस ती बाग कायम राहते त्याची. पण याचा त्याचा लिंबूच्या शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा याचा फायदा होत नाही.
कमी भाव देत असलं तरी शेतकरी सरकारी खरेदी केंद्राकडे पाठ फिरवत आहेत. तुरीच्या खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी सुरू करण्यात आली होती, त्याचा आज शेवटचा दिवस शिल्लक आहे. मात्र आतापर्यंत केवळ एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांनीच नोंदणी केली आहे. सरकारनं तुरीचा हमीभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल ठेवला. मात्र बाजारातच सात हजार ते त्र्याहत्तर हजार सात हजार तीनशे रुपये पर्यंत दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांनी सरकारी खरेदी केंद्रापेक्षा व्यापाऱ्यांकडे विक्री करणं पसंत केलंय.
Maharashtra मध्ये शासनाच्या वतीनं नुकताच तूर खरेदी केंद्राची नोंदणी सुरू आहे आणि अशा दिवसामध्ये संपूर्ण जिल्हाभरामध्ये फक्त आणि फक्त एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांनी तूर नोंदणी केलेली आहे आणि त्यामुळे शेतकरी हे हमी भावाच्या संदर्भामध्ये प्रचंड उदासीन आहेत आणि उदासीन असल्या कारणानंच तुरीसारखं जे पीक आहे ते तुरीचा सुद्धा भाव आता खुल्या बाजारात सारखाच आहे आणि या हमी भाव केंद्राकडे सुद्धा सारख्याच प्रमाणामध्ये भाव असल्या कारणानं शेतकऱ्यांनी अक्षरशः हमी भाव केंद्राकडे पाठ फिरवलेली आहे.
उत्तर पुणे जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. वीस महिन्यांपेक्षा अधिकचा काळ लोटूनही ऊसाची तोड झालेली नाहीये. तर दुसरीकडे ऊस तोडण्यासाठी आलेले मजूर हे ऊसाच्या शेताला आग लावून पेटवून ऊस तोडत असल्यानं वजनातही मोठी घट होतीये. यामध्ये शेतकऱ्यांना याचा मोठा तोटा सहन करावा लागतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
ऊस या शेतकऱ्यांना फिक्स हमीभाव आणि बाजारभाव देणारं पीक, मात्र गेली काही दिवसापासून ऊस उत्पादक शेतकरी खरं तर हवालदिल झाला आहे, कारण की ऊसाच्या तोडणी या लवकर झालेल्या नाही. जवळपास वीस महिन्यांपेक्षा अधिकचा काळ लोटला तरी शेतकऱ्यांचे ऊस हे शेतातच पाहायला मिळतोय. मात्र आता सध्या कारखाने बंद होण्याचा जवळपास कालावधी लोटलेला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचा ऊस हा खरं तर पेटवून तोडला जात आहे. आपण आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या? हा ऊस खरं तर पेटवून तोडला जात आहे.
मी एकनाथ सुक्रे खडकवाडी. हे तर शुक्रवारी तोड आलेली आहे माझ्याकडं आणि ह्याच वावरातली शुक्रवारपासून तोडून ऊस पडलेला आहे वावरामध्ये असाच्या असा, आणि आज भरतात, आज कितवा तिसरा दिवस आहे. मग याचं वजन घटल का जास्त होईल याचं मला उत्तर त्यांनी द्यावा. आणि याची नुकसान भरपाई किती दोनशे रुपये का तीनशे रुपये देणार आहे त्याचे मला उत्तर द्यावा. कारण हा आज बघा इकडे लक्ष, तिसरा दिवस आहे आज, हा तिसऱ्या दिवसानंतर आज नेतात ते ऊस, आजही नेल्यानंतर तो खाली होणार नाही आजच्या आज. आणि हे सोडून त्याला सांगितलं होतं जेवढा पाहिजे तेवढाच तोडा, त्यांनी अख्ख्या क्षेत्राला आग लावून सगळा ऊस जाळून टाकलेला आहे.
त्यावेळेस तूळ आता जो कारखान्याचे काही कामगार ऊसतोड कामगार आहे ते जेव्हा जाळून तोडून नेतात त्यावेळेस बाजारभाव कमी मिळतो का तेवढाच मिळतो?
ज्या वेळेस त्यांच्याकडून जळल काही याचे कारणास्तव जळल त्यावेळेस शेतकऱ्याला शंभर रुपये काहीतरी कटिंग आहे टनाला, आणि यांनी कारखान्याकडून जर जाळ स्वतः त्यांनी जाळून नेला तर त्याच्यात कटिंग नाही. पण आता ही नुकसान तीन दिवस झालाय जे वावरात पडू नये याची नुकसान होरे आहेच ना शंभर टक्के, हे कोण देणार ना?
त्या कारखान्याकडनं जेव्हा शेत शेतकऱ्यांचा ऊस हा ऊसतोड कामगार तोडून नेत आहे जाळून पेटून, तेव्हा त्याला बाजारभाव कमी नाही. मात्र अशा वेळेस जेव्हा ऊसाचं वजन घटत असतं तेव्हा शेतकऱ्याला याचा मोठा तोटा सहन करावा लागतो. हेमंत चापुडे, झी मीडिया, आंबेगाव, पुणे.
शहापूरमधील अर्जुनली गावातील शेतकऱ्यानं भातसा कालव्याच्या पाण्यावर उन्हाळी भात पिकाची लागवड केली आहे. त्यामधून त्यांना एक एकरमधून वीस पोती भाताचं पीक मिळणार असल्याची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. तर याच संदर्भात शेतकऱ्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी उमेश जाधव यांनी.
आपण सध्या ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यामधील अर्जुनी ह्या गावात आलो आहोत. ह्या ठिकाणी जी उन्हाळी शेती केली जाते ती शेतीची कामे ह्या ठिकाणी सुरू झाली आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊ की कोणत्या प्रकारचं पीक ते ह्यावेळी घेत आहेत आणि कोणत्या भाताचं पीक आपल्या शेतीत लावतात आणि किती उत्पन्न मिळेल. काय सांगाल, कोणतं पीक आणि किती वर्षापासून तुम्ही शेती करताय?
तसा भात वेगवेगळ्या प्रकारचा केला जातो. जर पाणी जर लवकर आला तर कर्जत तीन वगैरे घेतला जातो. पण यावर्षी कॅनलला पाणी लव लेट आल्यामुळं सुंदर हा कमी दिवसाचा पीक आहे तो घे घेण्यात आलेला आहे. ही एक एकरमध्ये आता शेती लावलेली आहे आणि ही मेच्या सुरुवातीला काढली जाईल.
किती उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे?
आता ही एकरला मला जवळजवळ वीस पोती भात देणार.
मी उमेश जाधव, झी मीडिया, शहापूर.
पुण्यातील शिरूर, आंबेगाव, जुन्नर परिसरात टोमॅटोच्या दरात घसरण झाली आहे. वीस किलो टोमॅटोच्या कॅरेटला दीडशे ते दोनशे रुपयांपर्यंत भाव मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांचा टोमॅटो तोडणीचा आणि वाहतुकीचा खर्चही निघत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय.
एकरी का एक लाख रुपये खर्च होतो आणि टमाट्याचे होत्यात एकरी साठ हजार रुपये. मग ते चाळीस हजार रुपये आपण बघ आणायचे कुठून? आज रोजी त्याचा काहीच उपयोग नाही. आणि आमचं सीजन टमाट्याचं असं आहे का बारा महिने चालू राहतं, तर आज रोजी पुढं लावा का नाही लावा असं झालेलं आहे.
सोलापूरमधील वाफळे गावच्या दिगंबर चव्हाण या प्रगतशील शेतकऱ्यानं चेकनेट बोराच्या माध्यमातून लाखोंचं उत्पन्न घेतलंय. त्यांनी उमरान आणि चमेली या बोरांच्या झाडांना कलम करून अर्धा एकर शेतात चेकनेटच्या साठ झाडांची लागवड केली आहे. या बोरांना सत्तर ते शंभर रुपये प्रति किलो इतका भाव मिळतोय.
टेक्नॉलॉजी वैशिष्ट्यमध्ये खायला अतिशय उत्तम आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे, रोगाला कमी कमी बळी पडते, जास्त पहिल्या रोग एवढं आळीला वगैरे एकदम फार कमी बळी पडते. छोटे अतिशय साधे औषधं मारली तरी हे कव्हर होत आहे. चिमणीमध्ये आम्हाला चांगलं उत्पन्न दिलेलं आहे. ते आम्ही खालची खोड तशी ठेवले, जमिनीपासून एक चार इंच सहा इंचावरती कट केले आणि त्याला नवीन जी कोंब येतात त्याला कलम केलं आम्ही चेकनाटचं आणि ते पहिल्याच वर्षी उत्पन्न देऊन गेलं. जून जुलैमध्ये जर आम्ही लागण केली तर ऑक्टोबर नोव्हेंबरला ते आम्हाला बऱ्यापैकी उत्पन्न देऊन गेलं.
सांगोला तालुक्यातील वाटंबरे गावातील शेतकरी सुरेश पवार या शेतकऱ्यानं गांडूळ खत आणि वर्म वॉश तयार करून उत्पन्नाचा वेगळा मार्ग शोधलाय. त्यांनी त्यांच्या दोन एकर शेतात गांडूळ खताची निर्मिती सुरू केली. त्यांच्या पिकांना झालेला फायदा पाहून आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडून गांडूळ खत मागणी वाढली आहे. यामधून त्यांना चांगला नफा मिळतोय.
सुरुवातीला मी माझ्या शेतीसाठी दो दोन एकर शेती आहे माझी, शेतीसाठी गांडूळ खतासाठी दोन बेड लावले होते आणि दोन बेड लावत असताना मला शेतकऱ्याची गांडूळ खताची मागणी वाढली, त्यामुळे मी दोनचे पाच बेड केले, पाचचे मी आज चाळीस बेड केलेत गांडूळ खताचे. मग साधारण महिन्याला आमच्याकडे शंभर एक लिटर वर्मीवॉश महिन्याला निघतं आणि गांडूळ खत साधारण महिन्याला वीस ते पंचवीस टन महिन्याला गांडूळ खत तयार होतं आपल्याकडं. साधारण अकरा हजार रुपये टन ह्या हिशोबाने आम्ही गांडूळ खताची विक्री करतो. चाळीस किलोचं पॅकिंग असतं आपलं.
वाशिम जिल्ह्यात फेब्रुवारी संपत आला तरी सरासरी क्षेत्राच्या केवळ चार पूर्णांक ब्याण्णव टक्के क्षेत्रावर उन्हाळी पिकांची पेरणी झाली आहे. यामध्ये सर्वाधिक दोनशे पंचेचाळीस हेक्टर क्षेत्र केवळ उन्हाळी भुईमुग पिकाचंच आहे. कुपनलिका विहिरींनी तळ गाठलाय तर प्रकल्पातील साठाही झपाट्यानं खालावतोय. त्यामुळे उन्हाळी पिकांचं क्षेत्र घटण्याची शक्यता आहे.